श्री स्वामी समर्थ. यूट्यूबवरती नवीन असाल तर नक्की लाईक करा आणि आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. शेवटी कोणीच नसतं कोणाचं. श्रीरामासारखा पती असूनही सीताहरणाच्या वेळेस कोणी नव्हते. द्रौपदीचे 5 रक्षक असूनही वस्त्रहरणावेळी तिचे कोणीच नव्हते. राजा दशरथाला 4 पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणीच नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, पण मरताना जवळ कोणीच नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, बाण लागला म्हणून जवळ कोणीच नव्हते. शरशय्ये वरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनेचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, पण चक्रव्यूहातून काढणारे कोणीच नव्हते. या जगात आपलं कोणीच नाही. आपले कर्म चांगलं ठेवा, त्याचेच फळ आपल्याला भोगायचे आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.